आम्ही एकमेकांशी बोलत होतो, खेळत होतो, खेळता खेळता आम्ही एकमेकांना विचारत होतो, तू मोठा झाल्यावर काय होणार? त्यानं सांगितलं मी डॉक्टर होणार, यानं सांगितलं इंजिनियर होणार, त्यानं सांगितलं वकील होणार. तुमच्या मुलाला विचारलं, तू मोठा की मला टांगेवाला व्हायचंय. आई म्हणते, का रे बाळा, का तुला टांगेवाला व्हायचंय? त्यावेळेला ते बाळ म्हणतं की आई, मी शाळेला जाताना रोज टांग्यातून जातो, मी मागे बसलेला असतो. टांगे सांगायचं आहे की तुमचा आदर्श कोण आहे हे ज्यावेळेला मी विचारतो त्यावेळेला आम्ही खूप मोठमोठी नावं घेतो. मित्रांनो, मी ज्या कॉलेजमध्ये कोळी सर शिकवतो, FYBA च्या 100 विद्यार्थ्यांना मी पहिल्या दिवशी विचारतो, तुमचा आदर्श कोण आहे, कुणासारखं तुम्हाला व्हावं असं वाटतं? काही मुलं सांगतात सलमान खान आम्हाला आवडतो, मुली सांगतात कॅटरीना कैफ आम्हाला आवडतो, कोण म्हणतं सचिन तेंडुलकर मला आवडतो. एकही मुलगा सांगत नाही माझा बाप मला आवडतो. 100 पैकी एकही मुलगी सांगत नाही माझी आई मला आवडते. कोण सचिन तेंडुलकर, कोण महेंद्रसिंग धोनी, काय केलं त्याने तुमच्या माझ्यासाठी? दिवसभर तुमच्या माझ्यासाठी राबणारी आई जर मला आवडत नसेल, दिवसभर तुमच्या माझ्यासाठी राबणारा बाप जर मला आवडत नसेल, तर मित्रांनो, तो सलमान खान जो पळत पळत सोफ्यात येतो, सोफ्यातून माझ घरात जातो, स्वयंपाक घरात जातो आणि आई त्याला म्हणते, आ बेटा, मैंने तेरे लिए बैंगन का भुर्ता बनाया. आणि सलमान खान विचारतो, माँ तुम्हें कैसे पता मुझे बैंगन का भुर्ता पसंद है? पोरगा आईला विचारतोय. आता हे आईला माहिती असणार नाही तर काय शेजारीला माहिती असणार, पण तरी पण नाही, हे संस्कार घेऊन वाढणारे आमचे जे, आता त्याचा दोष नसतो, गेल्या पिक्चर मध्ये त्याची आई दुसरी असते, त्या पिक्चर मध्ये दुसरीच असते. आम्ही कुणाचे आदर्श घेतोय, कुणाला आम्ही आदर्श मानतोय? कोळी सर, मध्यंतरी सचिन तेंडुलकरने 100 शतकं केली बघा. गेलो जर प्रत्येक तासाच्या वेळेला एक 30-40 30-40 मुलं असायची, त्या दिवशी 10-12 मुलं वर्गात होती. मी म्हटलं काय झालं रे, मुलं कुठे गेली? सर म्हटले आज मॅच आहे, म्हटलं सचिन तेंडुलकर आज 100रावं शतक ठोकणार आहे. अरे म्हटलं तासाचं काय, तासाचं काय? म्हटलं सर तुम्हाला काय माहिती आहे का सचिन तेंडुलकर 100 शतक म्हणजे काय माहिती आहे का? मी म्हटलं अरे एवढं तास घेऊया आणि जाऊया. मला म्हटलं सर तुम्हाला काय कळतं का? मी म्हटलं काय झालं? अहो म्हटले जगातला पहिला फलंदाज आहे म्हटलं सचिन तेंडुलकर, जो 100रावं शतक ठोकणार आहे. म्हटले कशाचा तास घेऊन बसलाय? म्हटले चला तुम्ही पण बघायला चला. त्या जाणाऱ्या पोराला मी बोलवून घेतलं. मी म्हटलं बाळा इकडे ये, तुझा सचिन तेंडुलकर 4.5 किलोची बॅट घेऊन या दांडक्यापासून त्या दांडक्यापर्यंत पळतोय, त्याचं तुला कौतुक आहे, पण तुझा बाप गेली 20 वर्ष 50 किलोचा नांगर घेऊन या बांधापासून त्या बांधापर्यंत पळतोय, त्या बापाच्या राना कधी मोजल्यास? त्या राना एकदा मोज, मग तुला कळेल की सचिन तेंडुलकरच नाही, जगातला सगळ्यात महत्वाचा फलंदाज माझा बाप होता.
संध्याकाळी 5-5:30 वाजता त्याला भूक लागते. जेवण 8 वाजता मिळणार असतं, पण काहीतरी खाणं गरजेचं आहे हे त्याच्या लक्षात येतं. आणि मग त्याच्या लक्षात आल्यानंतर काहीतरी खाल्लं पाहिजे, खिशामध्ये पैसे नाहीत, पण त्याचे पाय आपोआप चालत चालत त्या शाळेच्या बाहेरच्या गिरायकाकडे बघतो, पुन्हा त्याच्याकडे बघतो. मी मगाशी सांगितलं, तुमच्या डोळ्यात जर तेज असेल ना तर त्या माणसाला तुमची दाद घ्यावी लागते. तो वडापाववाला त्याला विचारतो, का रे बाळा, काय पाहिजे तुला? तो म्हणतो, मला एक प्लेट भजी पाहिजेत, मला भूक लागली, एक प्लेट भजी देता का? तो त्याच्याकडे बघितलं, मळलेले कपडे, पैसे नाही त्याच्या खिशात, लक्षात आलं. तो म्हणला, अरे मी भजी द्यायलाच बसलोय, पण तुझ्याकडे पैसे आहेत का? तो म्हणतो, मला माझ्याकडे पैसे नाहीत आता, पण मला भूक लागलेली आहे, एक प्लेट भजी मला तुम्ही दिलीच पाहिजे. त्या पोराचं चुनचुनीत बोलणं त्या भजीवाल्याला आवडतं. तो म्हणतो, ठीक आहे, एक प्लेट भजी मी तुला देतो, पण मला सांग या भज्याचे पैसे परत कधी देणार? आता राहू दे, माझी उधारी परत कधी देणार? त्यावेळेला नेपोलियन बोनापार्ट त्याला सांगतो की ज्या वेळेला मी फ्रान्स देशाचा राजा होईन त्यावेळेला तुला भज्याचे पैसे परत करेन. मित्रांनो, इयत्ता 6वी मध्ये शिकणारा नेपोलियन बोनापार्ट सांगतो, ज्या वेळेला मी फ्रान्स देशाचा राजा होईन त्यावेळेला तुला भज्याचे पैसे परत करेन. नेपोलियन बोनापार्ट फक्त फ्रान्स देशाचा राजा झाला नाही, तर जगाच्या ज्या दिशेकडे तो बघत होता ती दिशा थरथर थरथर कापत होती. कधी ठरवलं त्यानं मला राजा व्हायचंय? 6वीत असताना. ग्रॅज्युएट झालं तरी कोळी सर आमचं पोरग म्हणतंय कुठं तरी चिटकवा म्हणतोय, चालतंय कुठं पण चालतंय पण चिटकवा म्हणतोय. मला इथं बसलेल्या भगिनींना म्हणायचं आहे, आपल्याला मुलं लेबल म्हणून घडवायची नाहीत, आपल्या मुलांनी आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. याच्यासाठी आपल्या मुलांच्या डोळ्यामध्ये तेज आम्हाला निर्माण करायचं आहे आणि ते तेज निर्माण करण्याचं काम एक आई म्हणून तुम्हाला करायचं आहे. ही आई ज्या दिवशी मनामध्ये ठरवते की मला हे सगळं करायचं आहे, त्या दिवशी खऱ्या अर्थानं भले आज वातावरण कसलंही असू दे, आज आपली मुलं आपली किती ऐकतायत हे प्रत्येक आईला माहिती आहे. मोबाईलवर काय बघतात हे प्रत्येक आईला माहिती आहे. टीव्हीवर काय बघतात तुम्हाला सांगायला हरकत नाही. पुण्यामध्ये परवा एक सर्वे झाला, त्या पुण्यामध्ये इयत्ता 7वी मध्ये शिकणाऱ्या 100 मुलांना विचारलं, तुम्हाला तुमची आई आवडते का? किती जणांना आवडते हो? कुणालाच नाही? सगळ्यांना?
सगळीच.
छान.
सगळीच.
पुण्यामध्ये, पुणे काय लांब नाही आपल्यापासून, 100 मुलांना विचारलं तुम्हाला तुमची आई आवडते का? 100 पैकी 57 मुलांनी सांगितलं आम्हाला आमची आई आवडत नाही. त्यापैकी एका बाळाला पुढे घेतलं, म्हटले का रे बाळा, का तुला आई आवडत नाही? बाळानं उत्तर दिलं, टीव्हीवर दिसणाऱ्या बाईसारखा माझ्या आईचा बॉबकट नाही म्हणून मला माझी आई आवडत नाही. काय होणार आहे हे जर बघायचं असेल तर कुठल्या ज्योतिषाकडे जायची गरज नाही. मी आता सगळ्या भगिनींना सांगतो, आपली मुलं भविष्यात काय होणार आहेत हे जर बघायचं असेल ना तर आपल्या मुलांच्या ओठावर कोणतं गाणं आहे हे एकदा समजून घ्या. पीबी शैली नावाच्या एका विद्वानानं सांगितलं, कोणत्याही देशाचा समाज काय प्रगती करणार आहे हे जर बघायचं असेल तर त्या देशातल्या तरुणांच्या ओठावर कोणतं गीत आहे हे एकदा तपासून बघा.
काय पोरं गुणगुणतात आपले एकदा तपासून बघा. क्या बोलती तू आती क्या खंडाला? आणि मग ती बिचारी म्हणते, खंडाला जाके क्या करेंगे? हा म्हणतो, नाचेंगे, गाएंगे, झुमेंगे, ऐश करेंगे. चौथीतलं पोरग म्हणते, गोली मारो भेजे में भेजा शोर करताय. आणि बाप म्हणतोय बायकोला, बघ बघ काय भारी गाणं म्हणतोय ते. अरे पण ती काय म्हणते एकदा ऐक. त्यावेळेला जर बापानं खाडकन थोबाडीत नाही लावली ना, तर हेच पोरग 18-19 वर्षाचं झाल्यानंतर कुणाच्या तरी मस्तकात गोळ्या घातल्याशिवाय राहत नाही. असे अनेक मुलं मी बघितलेले आहेत माझ्या तालुक्यातले, आज सांगली आणि कोल्हापूरच्या जेलमध्ये सडताना. त्याच वेळेला बापानं सांगितलं, कुठलं गाणं गुणगुणतोयस तू, तू काय करतोयस? वाढदिवसाला बाप पोराला बंदूक आणून देतोय, पोरग हातात बंदूक घेतोय, बापालाच ठो म्हणतोय, बाप पण मेलो मेलो म्हणतोय. अरे काय चाललंय? कुठल्या गोष्टींचं आपण समर्थन करतोय? कुठल्या गोष्टीसाठी आपल्या मुलांच्या, तुम्ही म्हणाल एवढी छोटी गोष्ट, आपल्या मुलांच्या या गोष्टी मुलांच्या मनावर रुजतात मित्रांनो. आणि म्हणून गाणी गुणगुणण्याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाही. गाणी कुठली गुणगुणतात आपली मुलं, गाणी आपल्या मुलांच्या सांगायला हरकत नाही. 12वीचं एक पोरग, परवा मी एका कवी संमेलनामध्ये गेलो, कोळी सर, 12वीचं पोरग म्हणतंय, ऐका ऐका दोस्तानो माये बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माये नारळाचं पाणी. कसं कळालं त्या पोराला? आई म्हणजे नारळाचं पाणी आहे आणि बाप म्हणजे नारळी खोबरं आहे. ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी, बाप नारळी खोबर माय नारळाचं पाणी, बाप कष्ट करी माझा करी रान हिरवगार, आई हरिण काळीज पिका जपती या फार, बाप शिवाराचा धनी माय धन्याची हो राणी, ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी. कसं लिहिलं त्यानं? आपल्या बापाचं कष्ट किती बारकाईने त्यानं बघितलं. हे ज्या दिवशी आपली मुलं आपल्यावर कविता लिहितील, नाहीतर आमच्या कॉलेजमध्ये आम्ही मॅगझिन काढतो सर, मॅगझिन मध्ये कविता काय असतात? स्वतःला तू समजतेस काय माधुरी दीक्षित की ऐश्वर्या राय, आपण पण सलमानपेक्षा कमी नाही. एकदा सांगायचं होय का नाही, थांबायला आपल्याला वेळच नाही. डिजिटल होतं आणि त्याच्या बाजूला एक 15-16 वर्षाचा पोराचा फोटो छापलाय आणि खाली लिहिले समर्थ साथ. मी म्हटलं ह्याचं लग्न तरी झालंय का बघा, ह्याच्या बायकोची ह्याला साथ आहे का? राज्याच्या नेतृत्वाला साथ द्यायला निघालाय. मित्रांनो, तुमचा माझा बाप दिवसभर कष्ट करून आल्यानंतर त्या भिंतीला टेकून बसतो, पाठीचा कणा त्याला साथ देत नाही म्हणून मातीच्या भिंतीला तो टेकून बसतो. बापाची ती अवस्था बघितल्यानंतर आई पटकन उठते, चटकन चुलीजवळ जाते, चुलीतली लाकडं चुलीत कोंबते, कळकटलेल्या भांड्यामध्ये चहा करते, कळकटलेल्या भांड्यातला चहा कबशीमध्ये ओतते, कळकटलेली कबशी थरथरत्या हातानं बापाकडे घेऊन जाते. बाप थरथरत्या हातानं कबशी घेतो, एका हातामध्ये बशी असते, दुसऱ्या हातामध्ये कप असतो आणि थरथरत्या हातानं बाप कपातला चहा बशीमध्ये ओततो. त्यावेळेला मला त्या तरुण मित्राला सांगावंसं वाटतं की जा, बापाचा हात हातात धर आणि बापाला म्हण, बाबा काय घाबरू नका, माझी समर्थ साथ तुम्हाला आहे.
दिवसभर राबणाऱ्या आईला आपण सांगूया की आई, आज तुझा वाढदिवस आहे, ताई तू रांगोळी घाल, मी केक आणतो, मी आई बापांचे वाढदिवस साजरे करूया. मित्रांनो, नेत्यांचे वाढदिवस साजरे करण्याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाही, पण आईचा वाढदिवस एक दिवस आपण साजरा करूया, वडिलांचा वाढदिवस आपण साजरा करूया, आपल्या घरातल्या माणसांवर आपण प्रेम करूया. दुर्दैवानं मुलाला आपल्या बहिणीपेक्षा आपली गर्लफ्रेंड आवडते जास्त, भावाला आपल्या बहिणीपेक्षा किंवा घरातल्या महिलांना सुद्धा आता आपल्या घरातली माणसं कमी, महिला मंडळातल्या बायका जास्त आवडायला लागतात, त्यांच्याशी गप्पा मारायच्या वाटतात. वडिलांना घरातल्या माणसांपेक्षा पारावरची माणसं त्यांच्याबरोबर गप्पा मारायला आवडतात. आणि मग संध्याकाळी ज्या वेळेला आम्ही घरात येतो ना, किती घरामध्ये तरुण मुलगा, तरुण मुलगी, आई वडील एकत्र बसून किमान संध्याकाळचं जेवण खातात हे जरा विचार करा. ज्या घरामध्ये तरुण मुलगा मांडीला मांडी लावून आपल्या जेवायला बसत नाही त्या घरामध्ये संवाद खूप चांगला आहे अशातला काही भाग नाही मित्रांनो. म्हणून मला इथं बसलेल्या सगळ्या भगिनींना सांगायचं आहे, आपल्या मुलांशी किमान संध्याकाळचं जेवण एकत्र बसा, एकत्र गप्पा मारा, त्यांना विचारा शाळेत काय झालं, वर्गात काय झालं, रस्त्यावर काय झालं, या सगळ्या गोष्टींबद्दल एक मित्रासारखं त्या मुलांशी मुलींशी आपल्या गप्पा मारा. त्या दिवशी त्या मुलांच्या मनामध्ये तुम्ही आत्मविश्वास निर्माण करता, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपली मुलं भविष्यामध्ये आपल्या घराचा आधार बनणार आहेत. अन्यथा ज्या घरामध्ये हा संवाद नाही, ज्या घरामध्ये आपण एकमेकांशी बोलत नाही, मी अनेक घरांमध्ये असं बघितलेलं आहे, मुलगा घरात गेला की बाप घरातनं बाहेर जातो, बाप घरात गेला की मुलगा घरातनं बाहेर जातो, बाप जाऊन पारावर सांगतो पोरग माझ्या पुढे उभा राहत नाही, आणि पोरग मित्रांना म्हणतो बाप माझ्या पुढे थांबत नाही. कोण कोणाशी बोलायला तयार नाही, दोघं एकमेकांशी बोलायला तयार नाही. असे जर आम्ही आमच्या मुलांशी बोलणार नसू, कारण आमच्या मुलांच्यावर झालेले संस्कार हे आमचे संस्कार असणार आहेत. कुणाचे तरी संस्कार, मोबाईलचे संस्कार, टीव्हीचे संस्कार किंवा जगामध्ये अवतीभोवतीला काय घडतंय हे संस्कार घेऊन जर आपला मुलगा वाढणार असेल तर मग आम्ही कुठंतरी ते संस्कार द्यायला कमी पडतोय असं मला वाटतं. अडॉल्फ विल्मा म्हणून एक मुलगी होती, कदाचित तुम्हाला तो धडा आहे का नाही मला माहित, क्रमांकाचं गोल्ड मेडल मिळवले. म्हणून आपल्या मुलांशी बोलताना नेहमी सकारात्मक पद्धतीने बोला, आपल्या मुलांच्या गुणांबद्दल चर्चा करा. आपली मुलं काय आहेत, शेवटी ती आपलीच प्रतिकृती आहे ना. पण आपलं कसं असतं, चुकीचं काय झालं की बापावर गेले किंवा बापानं सांगायचं आईसारखंच हे झाले. एकमेकांवर ढकलण्यापेक्षा आपलं जे काय आहे ते आपलं आहे, भले ते चुकीचं असेल पण त्याला दुरुस्त करण्याचं काम माझं आहे. चांगलं बोलूया, सकारात्मक बोलूया. सकारात्मक बोलायचं आहे, सूचना त्याच द्यायच्या आहेत, पण देताना सकारात्मक द्या. दोन मुलं झाडावर चढलेली आहेत, दोघांच्याही आई खाली उभा राहिलेली आहेत आणि दोघांच्या त्या मुलांकडे कौतुकानं बघतात. एक आई म्हणते बाळा पडशील ह, बाळा पडशील ह, आणि दुसरी आई म्हणते सांभाळून ह, सांभाळून ह. जी पडशील ह म्हणते ना त्याच पोरग खाली पडतं.
कारण बोलण्यातच नकार हो. अरे कुठल्याही बाबीमध्ये ज्यावेळेला आपलं मूल ज्यावेळेला वावरत असतं त्यावेळेला इतकी सकारात्मक एनर्जी घेऊन आपल्या मुलांशी आपल्याला बोलायचं आहे की त्या मुलाच्या मनामध्ये ही ऊर्जा निर्माण झाली पाहिजे की मला हे सगळं करायचं आहे. ज्या दिवशी या मुलांच्या मनामध्ये एक ऊर्जा घेऊन ही मुलं कामाला लागतील, ही ऊर्जा घेऊन मुलांना आत्मविश्वास निर्माण होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या मुलांना कळेल की मी काहीतरी आहे. म्हणून मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं विद्यार्थी म्हणून तुम्ही कोण आहात याचा शोध आपल्या शाळांमधून घ्यायचा आहे. शाळांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतात. तुम्ही अरविंद इनामदार नाव ऐकलं नसेल. आपल्या वांगी तडसरचे सर ते अरविंद इनामदार महाराष्ट्र राज्याचे पोलीस महायुक्त झाले. तुमच्यासारख्याच वांगी जसं गाव आहे इथं जवळच आहे, तसं या शाळेमध्ये जसं तुम्ही शिकता त्या त्या पद्धतीने त्या शाळेत शिकत होते. इयत्ता 10वी पास झाले. 10वीला त्यावेळेला त्यांना 67% मार्क्स मिळाले. आज 92-95% मार्क्स मिळतात. 67% मार्क्स मिळालेले अरविंद इनामदार आपल्या मुख्याध्यापकांच्याकडे गेले. कोळी सरांसारखे मुख्याध्यापक होते. मुख्याध्यापकांना विचारलं, सर मी काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय? किती अभिमान बघा. सर मी काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय? माझ्यासारखे मुख्याध्यापक असते तर म्हटले असते डॉक्टर हो, इंजिनियर हो, वकील हो. पण मुख्याध्यापक कोळी सरांसारखे होते. त्यांनी काय सांगितलं? बाळा म्हणले तू अंडीवाला हो. पण पुढचं वाक्य कोळी सरांनी खूप महत्वाचं सांगितलं. ते म्हणले, बाळा तू अंडीवाला हो, पण अंडीवाला झाल्यानंतर जगाला तुझी अशी ओळख असली पाहिजे की कोंबडी नंतर दुसरं अंड कुठं मिळतं तर ते अरविंद इनामदाराकडेच मिळतं. काय सांगितलं सरांनी? तू काय होणार हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, पण तू जे होणार आहेस ना ते असं हो की जगात तुझी ओळख तूच असला पाहिजेस. मित्रांनो, हाच ध्यास घेऊन आपल्या गुरुजींचा शब्द घेऊन हा अरविंद इनामदार पुण्याला फर्ग्युसन कॉलेजला गेला. 11वी सायन्सला ऍडमिशन घेतलं. कॉलेजमध्ये जायला लागला. मुलं जवळ बसून घेत नाहीत कारण याला इंग्लिश येत नाही. याच्या लक्षात आलं आपल्याला इंग्लिश येत नाही, इंग्लिश स्पेलिंग आपले पाठ नाहीत, त्यामुळे मुलं आपल्याला जवळ बसून देत नाहीत. त्याच्या लक्षात आलं गुरुजींनी सांगितलंय जे व्हायचं ते तूच व्हायचंस. या पोरानं 15 दिवस आपल्या स्वतःला एका आपल्या खोलीमध्ये कोंडून घेतलं आणि 15 दिवसामध्ये 15,000 शब्दांची इंग्लिश डिक्शनरीज पाठ करून घेतली. उदाहरण सांगतो. पायामध्ये बूट घातल्यानंतरच चालणं आणि पायामध्ये स्लीपर घातल्यानंतरच चालणं, कुठलं चालणं आयटीत असतो? बूट घातल्यानंतर. इनशर्ट केल्यानंतरच चालणं आणि इनशर्ट न करता चालणं, कुठलं चालणं आयटीचं वाटतं? बघा, एखादा पोलीस इन्स्पेक्टर पायामध्ये बूट घालतो, लेस आवळून बांधतो, कंबर एकदम टाईट बांधतो. कपडे बदलल्यामुळे त्याच्या चालण्यामध्ये एक प्रकारची आईट निर्माण होते. तुम्ही जर आज ठरवलं मला डीवायएसपी व्हायचं आहे, तर उद्या वडापच्या गाडीत बसताना सुद्धा तुम्ही डीवायएसपीच्या स्टाईलनं बसाल. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं चालणं सुद्धा डीवायएसपीच्या स्टाईल नसेल. त्या दिवशी पोरांनी चिडवलं पाहिजे, अरे ते बघ ती डीवायएसपी गेलं बघ. हे ज्या दिवशी मुलं चिडवायला चालू करतील ना त्यावेळेला तुमच्या मनातला डीवायएसपी उठून बसेल आणि तुम्ही जे करिअर करणार आहात ते करिअर निश्चित होणार आहे. मित्रांनो, साधं उदाहरण सांगेल तुम्हाला. लायब्ररी आहे ना तुमच्या शाळेत? लायब्ररीत जावा, आणि उगाच एवढं मोठं पुस्तक काढायचं, वाचायचं नाही, फक्त पुस्तक घ्यायचं, सर मला हे पुस्तक द्या म्हणायचं आणि उगाच दाखवत गावातून जायचं. बघा तुम्ही घरात जायचं, आईच्या समोर हे ठेवायचं, काय बाय हा अभ्यास. ते पुस्तक बघितल्या बघितल्या सगळ्यांच्याकडे बघायची, सगळ्यांची तुमच्याकडे बघायची नजर बदलते. उद्या दुसऱ्या दिवशी घेऊन या, पुस्तक ठेवा, दुसरं बदलून या, वाचू नका. पुस्तक हातात आलं की तुमच्याकडे बघायची नजर बदलते मित्रांनो. आणि मग एक दिवस आम्हाला असं वाटतं, अरे किती दिवस फसवायचं, चला एक दिवस ते पुस्तक वाचायला चालू करू. आपल्या नाही करणार, पण किती जणांनी आपल्या घरामध्ये एखाद्या दिवळीमध्ये आपली पुस्तक अशी ओळीनं लावून ठेवलेली आहे. हे पुस्तक बघितल्यानंतर किती जण सांगतात ही माझी लायब्ररी आहे, इथं मी अभ्यासाला बसते, भले पोता असू दे. तुमच्या घरामध्ये तुमचा एक कोपरा असला पाहिजे मित्रांनो. ज्या कोपऱ्याकडे बघितल्यानंतर तुम्ही असा अगर नसा, पण तुमची आठवण आपल्या घरातल्या आई वडिलांना झाली पाहिजे. किती जणांनी असं केलं? इंग्लिश मिडियमच्या पोरांचं बघा तुम्ही, इंग्लिश मिडियमच्या पोराच्या वहीला हात जरी लावला ना, आई म्हणते त्याच्या वहीला हात लावू नको, त्याला खपत नाही. आणि आमच्या वह्या, कुणाचा पत्ता लिहायचा आमच्या वहीचा कागद पडा, कुणाचा मोबाईल लिहायचा आमच्या वही, मिस्त्री जळायला पण आमच्या आई आमच्या वहीचा कागद पडा. आमचं काय ऑब्जेक्शन नसतं. का आमच्या वह्यांना पुस्तकांना घरात किंमत नाही हो? कारण आम्हालाच किंमत नाही. बघा तुम्ही इंग्लिश मिडियमच्या पोरा, आमचा मित्र माधव ना, माझ्या घरात आहे का हो? मावशी ते कुठे गेले मला माहित आहे, त्याला घरात यायचं तरी सुद्धा आहे. म्हणजे आम्हाला ही का किंमत आहे? कारण आम्ही आमच्या घरामध्ये किंमत केलेली नाही आमची. म्हणून इथं असलेल्या प्रत्येक विद्यार्थिनीला आणि विद्यार्थ्याला मला सांगायचं आहे की आज घरात गेल्यानंतर घरातला एक कोपरा तुम्ही निवडायचा आणि घरातल्यांना सांगायचं ही माझी स्टडी रूम आहे, इथं मी बसणार आहे, इथं माझ्या ड्रेसला, आपला ड्रेस जो आहे ना तो गणवेश तुम्हाला घातलेला आहे ना, जाताना एक अँकर घेऊन जावा, तो अँकर असतो तो अडकवायचा. घरी गेल्यानंतर आपला गणवेश त्या अँकरला अडकून ठेवायचा आणि असा अडकवल्यानंतर त्याच्याकडे बघताना म्हणायचं, अरे हा माझा आजचा जो ड्रेस आहे ना तो भले आज शाळेचा आहे, पण उद्या हा DYSP चा ड्रेस असणार आहे, उद्या हा कलेक्टरचा ड्रेस असणार आहे. या नजरेनं ज्या दिवशी तुम्ही बघायला चालू करता ना, आपोआप तुमच्या मनामध्ये ही उद्या. जॉर्ज वॉशिंग्टनचं नाव ऐकलंय तुम्ही? कोण होता? अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होता. माहितीये, एका शाळेमध्ये शिपाई म्हणून ताई तो काम करत होता. शिपाईमधून काम करताना त्याच्याकडे एकच काम होतं, बेल वाजवायची, घंटा वाजवायची. तो घंटा वाजवायला जायचा, एका हातात ती घंटा धरायचा, दुसऱ्या हातात तो रॉड असायचा आणि इकडे वाजवायचा आणि तोंडानं म्हणायचा टन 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 अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वॉशिंग्टन, टन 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 अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वॉशिंग्टन. का म्हणायचं कोणास ठाऊक? पण कुठून कसं वारं फिरलं बघा. तो ज्या शहरामध्ये राहत होता त्या शहराचा तो नगरसेवक झाला, त्यानंतर त्या शहराचा तो महापौर झाला आणि एक वेळ अशी अवस्था आली की जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला.
मनामध्ये ठरवलेलं आहे. ज्या दिवशी मनापासून एखादी गोष्ट तुम्ही ठरवता ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्ही तुमचं आयुष्य घडवायला चालू करता. आणि हे आयुष्य घडवायचं असेल तर आज मला ठरवायचं आहे की मला काय व्हायचं आहे, मी कोण होणार आहे, भविष्यात मी काय करणार आहे, हे आज मला ठरवायचं आहे. आणि इथं असलेल्या माता भगिनींना मला सांगायचं आहे की हे आपल्या मुलांना विचारा, बाळा तुला काय व्हायचं आहे, तू कोण होणार आहेस. कारण मी बघितलेलं आहे ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या या महिला अखंड आयुष्यामध्ये सुद्धा इतक्या सगळ्या अडचणी असतात, तरी सुद्धा आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी त्या राबत असतात. तुम्हाला सांगायला हरकत नाही ताई, मी ज्या कॉलेजमध्ये शिकवतो, कॉलेजच्या बाजूला एक वशी नावाचं गाव आहे. एकदा 12-12:30 वाजता मी त्या गावातून येत होतो कॉलेज सुटल्यानंतर. ऊन असं तापलेलं होतं आणि एका झाडाच्या खाली एक 40-45 वर्षाचा माणूस दारू पिऊन पडलेला होता. ती बिचारी त्याची बायको होती, ती जाऊन त्याला उठवत होती, ती उठवत होती, तो लात मारत होता, शिवी देत होता, उठवत होती, लात मारत होता, शिवी देत होता. मी एक 5-10 मिनिटं ते बघितलं, मोटरसायकल बाजूला लावली आणि मी जाऊन म्हटलं, ताई का त्याला उठवायला लागलाय? नाही म्हटले, अहो दारू प्याला इथून. म्हटलं प्यालाय मग पडू दे की झोपू दे, म्हटलं दारू उतरल्यावर येईल की घराकडं. नाही हो म्हटली, रात्रीपासून त्यांनी काही खाल्लेलं नाही. मला खूप वाईट वाटलं. तरी तिनं उचललं तिला, एक हात खांद्यावर घेतला, हात खांद्यावर घेऊन सुद्धा ती खाली लात मारत होती, तरी सुद्धा तिला घरापर्यंत आणलं. ज्यावेळेला मी त्याच घराकडून आलो तर तीच माऊली दारामध्ये पुढे येऊन तिनं अंगण झाडलेलं होतं, थोडंसं सारवलेलं होतं आणि त्या सारवलेल्या जागेवरती रांगोळी काढत होती, त्या रांगोळीत रंग भरत होती. मला या गोष्टीचं वाईट वाटलं की आयुष्यात कुठलाच रंग नसताना या बायका त्या रांगोळीत रंग भरायला कुठलं मन घेऊन येतात मला माहित नाही. कुठला रंग भरता तुम्ही, कुठलं मन एवढं मोठं करता? रात्री दारू पिऊन मारलेल्या नवऱ्याच्या घरामध्ये त्याच्याच दारापुढं पुन्हा रांगोळी घालता आणि पुन्हा त्याच्यामध्ये रंग भरता. हे फक्त स्त्री आणि स्त्रीच करू शकते आणि हे सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. मला सांगा, हे जर आपल्या घरातल्या रांगोळीमध्ये इतकं सुंदर रंग जर भरायचं कौशल्य तुमच्याकडे असेल तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला रंग भरायचे असतील तर दोन घास कमी खावा, परंतु आपल्या मुलांच्याकडे लक्ष द्या. दोन वेळेस कमी एखादी गोष्ट, एखादी वस्तू कमी मिळाली तरी चालेल. एखादा बंगला बांधायला जसं आपण नवरा बायको एकत्र बसून महिना महिनाभर विचार करतो की घराचा हॉल कुठं असला पाहिजे, बेडरूम कुठं असलं पाहिजे, टॉयलेट बाथरूम कुठं असलं पाहिजे, घराची बांधणी करण्यासाठी जेवढा विचार करता तेवढी आपल्या मुलांची बांधणी करण्यासाठी पण विचार करा. आणि हे तुम्ही आणि तुम्हालाच करायचं आहे. जगामध्ये इतक्या मोठ्या स्पर्धा वाढलेल्या आहेत की या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना जर टिकून ठेवायचं असेल तर तुम्हाला आपल्या मुलांची, हाडामासाच्या माणसांची, या मुलांची बांधणी करावी लागेल. ती तुम्हाला करायची आहे. ही बांधणी ज्या दिवशी करायला तुम्ही चालू करता त्यावेळेला माझ्या लक्षात येतं की खऱ्या अर्थानं आपण आपल्या मुलांसाठी वेळ देतोय आणि तो दिलेला वेळ म्हणजे आता तुमचं काम संपलंय म्हणून मुलाला घेऊन बसू नका. दिवसभरातला थोडा वेळ त्या मुलांसाठी काढा, दिवसभरातला थोडा वेळ आपल्या मुलांशी बोलण्यासाठी काढा. कारण मला आठवतंय, आईसारखं दुसरी कुठलीही काउन्सिलर होऊ शकत नाही. बघा, नांदायला गेलेली माझी एक थोरली बहीण नांदून आली ती दिवसभर रडत बसायची, आईला सांगायची, अजिबात मी जाणार नाही नांदायला, अजिबात असं करणार नाही, नाही मला कुठल्या घरात the less, अमुक केले तमुक केलंय. आई काही बोलायची नाही दिवसभर. रात्री सगळ्यांची जेवणं झाली की सगळेजण झोपायला गेले की त्या पोरीला बोलवून घ्यायची आणि रात्रभर काय गप्पा मारायची माहित नाही. पोरगी रडायची, आई पण रडायची, दोघी रडायच्या रडायच्या. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती पोरगी माझी, बरं सोड बाई आई मला, जाते मी माझ्या सासरी. किती मोठं काउन्सिलिंग आहे हे आईचं. आज जर त्या पोरीला बोलवलं की "ए, तुझं ठेव," म्हणते, माझं मला बास झाले, मला काय बोलवायला लागले. हे काउन्सिलर म्हणून आई आपल्या घरामध्ये होती. ती शिकलेली नव्हती, ती अडाणी होती, तरी सुद्धा तिला माहित होतं माणसाशी माणूस जोडायचा असेल तर मुलीला काय सांगायला पाहिजे, मुलाला उभं करायचं असेल तर काय करायला पाहिजे, हे तिला माहित होतं. नवरा आणि मुलगा, एका कवीनं खूप छान लिहिलेलं आहे की मुलगा अभ्यासाला बसतो, नवरा झोपायला जातो. मुलगा म्हणतो, दिव्याची वात कमी कर, वाढव, मला इथं दिसेना झालंय. नवरा म्हणतो, दिव्याची वात कमी कर, मला झोप येईना झाले. हा म्हणतो, दिव्याची वात वाढव. हा म्हणतो, दिव्याची वात कमी कर. ती दिवसभर ती रात्रभर दिव्याची वात कमी करण्यात आणि दिव्याची वात बरोबर ती त्या दोघांच्या मध्ये त्या पंतीसारखी दिव्यासारखी जळत असते. ती जळणारी ती आई असते, पण जळून सुद्धा आपलं घर उभं करण्याचं एक ज्या दिवशी ती मनामध्ये ठरवते त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्या मुलांच्यावर ते संस्कार करते. ही संस्कार करणारी आई आमच्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि म्हणून ज्या घरामध्ये आई म्हणून, पण दुर्दैवानं आज मला बघायला मिळतं की टीव्ही, मोबाईल याच्यावर मी अधिक काही बोलणार नाही, कारण बऱ्याच जणांना ती आवडत नाही. आमच्याकडे सर येडेनिपाणी म्हणून एक गाव आहे. सहज त्या मी घरामध्ये गेलो होतो, मित्र मित्राची बायको तिथं बसलेली होती. ती वहिनी त्या मित्राला म्हणत होती, होय हो. तो म्हटला, काय? म्हटली, उद्यापासून मी आत्यासनी आत्या नाही म्हणणार. मग ती म्हटली, काय काका म्हणतेस? नाही म्हटली, उद्यापासून मी आत्यासनी आई म्हणणार. ती टीव्हीची बाई म्हणते ना, टीव्हीवरची बाई सासूला आई म्हणते. ते म्हटलं, माझ्या आईला तू आई म्हणायला काय, आम्ही काही मेलोय? आम्ही म्हणतो की आई. सासूला आई म्हणण्याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाही. सासूला सासू म्हण, आत्या म्हण, पण प्रेम करताना तिला आईसारखं प्रेम कर. सुनेला सून म्हण, पण प्रेम करताना तिला मुलीसारखं प्रेम कर. हे आपल्या घरामध्ये ज्या दिवशी व्हायला पाहिजे त्या दिवशी खऱ्या अर्थानं हे मोबाईलचे, टीव्हीचे संस्कार आपल्याला बाजूला ठेवून घरातली माणसं ज्यावेळेला दुरुस्त होतील त्यावेळेला खऱ्या अर्थानं मला खूप वाईट वाटतं सर, पिक्चरमध्ये, त्या सिरियलमध्ये तुम्ही आता बघत असाल, घरामध्ये जे बघू नये ते आपल्या सिरियलमध्ये आले. मी एक दिवस माझ्या बायकोला म्हटलं, त्या हिंदी सिरियलमध्ये म्हटलं, काय चाललंय तुझं, काय ते बघायला लागलेस? म्हटली, हिचा नवरा हिच्या बायको बरोबर, हिची बायको तिच्या नवऱ्याबरोबर, कसलं हे सगळं अनैतिक चाललंय. मला म्हटली, गप बसा म्हटली, तुम्हाला काय करायचं म्हटली. अरे म्हटलं, तुम्हाला काय करायचं म्हणजे? अहो म्हटली, तुम्हाला काय करायचं? हिचा चालू होतं त्या टीव्हीवर, ते मुलाच्या समोर, सातवीमध्ये माझा मुलगा होता, त्याच्यासमोर बघायचं माझं धाडस होईना. मी उठून बाहेर आलो, 5व्या मिनिटात माझं पोरगं म्हणते, पप्पा या झालंय सगळं आता. काही पोरांना वाटेल आता त्याचं.
आमच्या डोळ्यामध्ये लाज वाटली की आपोआप आपण डोळे मिटून घेतो, खाली बघतो. हा हळूहळू तो पदर सायकोलॉजीने हे सिद्ध केलेलं आहे की तो हळूहळू कमी होत चाललेला आहे. आपली मुलं काय बघतात, आपल्या घरामध्ये काय चालू आहे, घरामध्ये सुरू आहे, ते आपल्या संस्कृतीमध्ये आहे का, आपल्या घरातल्या परंपरेमध्ये ते जोडलं जातंय का, हे एकदा तपासून बघावं लागेल. आणि हे ज्या दिवशी आम्ही तपासून बघतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आम्हाला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी या आपल्यासाठी खूप गरजेच्या आहेत. या गोष्टी ज्या दिवशी आम्ही घेऊन जातो त्यावेळेला मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आपली मुलं घडवण्यासाठी आपण प्रयत्न करतो. मला इथं एक फक्त सांगायचं आहे की मुलांनी आपल्या मनामध्ये आपलं करिअर घडवून आपल्या आईवडिलांना आदर्श मानून आपल्या जीवनाचा प्रवास सुरू केला पाहिजे. आणि आईवडिलांनी आपल्या मुलांसमोर आम्ही आदर्श आहोत, आदर्श म्हणून मी राहणार आहे. भले नवरा बायकोची भांडणं तुमची तासभर बाजूला करा, घरातल्या सासवा सुनांची भांडणं एकोप्यात ज्यावेळेला तुम्ही भांडता, एकत्र असता त्यावेळेला बाजूला ठेवा, आणि आपल्या मुलांसाठी आपलं घर म्हणून ज्यावेळेला आपण मेहनत घेतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपली मुलं घडणार आहेत. आपल्या मुलांच्या एकूण घडण्यामध्ये आई म्हणून तुमचं जे काही कर्तृत्व आहे, आई म्हणून जे काही तुमचं योगदान आहे, ते आज या वयामध्ये जर तुम्ही तुमच्या मुलांना नाही दिलं तर भविष्यामध्ये आपली मुलं काय होतील? भले ते डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, वकील होतील, पण एक चांगला माणूस म्हणून आपल्या मुलांना आपण घडवू नाही शकणार. आणि मग आज आम्ही बघतो की मुलगा कुठं आपल्या मुलांच्या बांधणीसाठी महत्वाचा ठरणार आहे आणि हे ठरण्याचा आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.